रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. प्रभाग तीन मधील एक कोटी पंचेचाळीस लाखाच्या कामाचा शुभारंभ. आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी सांगली महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोद्यान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत नऊ विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. याच प्रभागातील अन्य आठ कामांसाठीच एक कोटी पंधरा लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनांची पूर्तता केली असून जनतेला या विकास कामाच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे.
रविवारी प्रभाग तीनमध्ये संपन्न झालेल्या विकास कामाच्या शुभारंभामध्ये शी नदी बोळ कॉन्क्रीट रस्ता करणे दहा लाख, रानभर वॉल्व कॉन्क्रीट करणे दहा लाख, तानाजी साळुंखे घर ते तानाजी चौक रस्ता डांबरीकरण व रस्ता सुधारणा करणे दहा लाख, आदर्श कॉलनीमधील रस्ता सुधारणा करणे दहा लाख, कल्पतरू कॉलनीजवळील देशमाने घर ते मेघाणी घर रस्ता सुधारणा करणे दहा लाख, गोसावी गल्ली जिजामाता चौक येथील सभा मंडप विकसित करणे दहा लाख, पंढरपूर रोड मानेघर ते वारकरी भवन रस्ता सुधारणा करणे पंधरा लाख, सैनांदन पार्क जवळील म्हाडा कॉलनीमधील रस्ते कॉन्क्रीट करणं पंधरा लाख आणि रमा उद्यान येथे गणपती मंदिर सभामंडप बांधणे पंचवीस लाख या विकास कामाचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, भाजप पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, भाजप पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारके, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, गणेश माळी, दिगंबर जाधव, निरंजन आवटी, संदीप आवटी, अजित दोरकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत वाघमोडे, भाजप जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब आळतेकर, सचिन जाधव, माजी महापौर संगीता खोत, विनायक यादव, अजिंक्य हनबर, विलास मोरे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.